प्यायची मला. तर मी पार्सल मागवलेलं होतं दोन एक दिवसापूर्वी, तर ते पार्सल पण आलेलं आहे. सँडविच मेकर जे याच्यावरचं गॅसवरचं, तर ते आलेले, बघू कसं आहे ते. तर तेच आज दुपारी ना मला तूप पण करायचं. मी दहा दिवसासाठी तुपाची म्हणजे तूप काढले, साय काढलेली, तर दहा दिवस झालेले आहे. म्हटलं चला करून बघू मिक्स छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं की नाही, पण तुम्हाला दाखवेल ते शेअर करेल. त्याच्या आधी पार्सल दाखवते मी, आणि मला घर पण आवरायचं आहे. तर इथे बघू शकता पार्सल, बघू कशी क्वालिटी. बघू शकता लोण्याचा गोळा केवढा मोठा आहे, खाली पण आहे. मी भाज्या आणल्या होत्या, एक तांदूळक्याची भाजी आहे, माठाची का तांदूळक्याची आहे. नंतर पालक आहे ती निवडून ठेवली, आणि याच्यात कोथिंबीर आहे. तर ह्या तीन भाज्या निवडून ठेवल्या. मला आवडला होता म्हणून मग मी आणला. तुम्हाला दाखवते कसं आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे तेच घर आवरायचं बाकी, झाडायचं बाकी, आणि मी माझ्यासाठी कॉफी घेऊन आली आहे. कॉफी प्यायची मला. तर मी पार्सल मागवलेलं होतं दोन एक दिवसापूर्वी, तर ते पार्सल पण आलेलं आहे. सँडविच मेकर जे याच्यावरचं गॅसवरचं, तर ते आलेले, बघू कसं आहे ते. तर तेच आज दुपारी ना मला तूप पण करायचं. मी दहा दिवसासाठी तुपाची म्हणजे तूप काढले, साय काढलेली, तर दहा दिवस झालेले आहे. म्हटलं चला करून बघू मिक्स छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं की नाही, पण तुम्हाला दाखवेल ते शेअर करेल. त्याच्या आधी पार्सल दाखवते मी, आणि मला घर पण आवरायचं आहे. तर इथे बघू शकता पार्सल, बघू कशी क्वालिटी काय आहे. इतक्यात आलं तर म्हटलं चला व्हिडिओ सुरू करू, तेव्हाच तुम्हाला दाखवून देऊ. आणि खूप पसारा पडलेला आहे, कपडे बिपडे. कियारा आता स्कूलमधून आली, तिला पण आवरून द्यायचं, तिला जेवण द्यायचं आहे. तर आता हे पार्सल खोलून बघू आपण. आणि आधी एक्सरसाइज वगैरे काही झालेलं नाहीये माझं सध्या. आता वाजले आहेत पावणे बारा आणि एक्सरसाइज नाही, काहीच नाही. तर म्हटलं आता कियाराला जेवण देऊन आणि बघेल आज नुसती हेच करेल, स्किपिंग किंवा काहीतरी हायजॅक्स वगैरे असं काहीतरी करेल. फक्त एक एकच एक्सरसाइज करेल आणि संध्याकाळी एक्सरसाइज करेल मी. बघू शकता असं मध्ये बॉक्स आहे.
तर कशा क्वालिटीचं आहे ते बघू आपण आधी. सँडविच मेकर बघू शकता असं आहे आणि ग्रिलवाला आहे असं. तर चांगली क्वालिटी चांगली वाटली मला. लोखंडी आहे आणि ग्रिल आहे त्याला. क्लासिक गोल्डचं कंपनीचं आहे हे. चांगलं आहे, बघू आता करून त्याच्यावर. तर असे दोन सँडविच त्याच्यामध्ये मावतील, एक दोन, आणि मस्त ग्रिल होईल. तर बघू शकता असं. आणि इथे त्याला अडकवायला चांगलं आहे. आणि हे मला मिळालं दोनशे पंचेचाळीस रुपयाला, त्या मानाने चांगले, दोनशे पंचेचाळीसच्या मानाने. नाहीतर खूप महाग भेटतात, हजार बाराशेला चांगले चांगले जे कास्ट आयरनचे वगैरे असतात ते हजार बाराशेला भेटतात. पण आपल्याला एवढं आपण थोडी करतो जास्त सँडविच वगैरे, कधीतरी करतो, त्याच्यासाठी छान प्राईजमध्ये मिळालेला आहे कधीतरी करायला. तर असं सँडविच मेकर. तर इथे मी आता तूप करते. तुम्हाला बोलली होती सकाळी की थोडी साय साचलेली होती याच्यात, तर आता मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. तर आता करून घेते पटकन. फूड प्रोसेसरमध्येच करते, पण आता थोडी साय होती त्याच्यामुळे मग मिक्सरच्या भांड्यातच करते. तर चला तुम्हाला दाखवते. तर याच्यात पाणी टाकलेलं आहे, बघू लगेच होतं की. आता खोलून बघू. I think इथे झालेलं आहे, बघू शकता. बघू बरं, बघू शकता लोण्याचा गोळा केवढा मोठा आहे आणि खाली पण आहे. ओ बापरे. अजून थोडंसं मिक्सरमध्ये करून घेते एकदा. भरपूर मोठा लोण्याचा गोळा निघालेला आहे.
तर इथे झालेलं आहे, आता आपण काढून घेऊ. तर इथे आता लोण्याचा गोळा आहे झालेला, तो काढून घेऊ. कशात काढायचं? आपल्याला ना जाड बुडाचं पातेलं लागतं, म्हणजे कसं छान त्याच्यात लोण्याचा गोळा होतो. तर बघू शकता हे जाड बुडाचं पितळाचं पातेलं घेतलेलं आहे. तर त्याच्यातच आपल्याला आता लोण्याचं गोळा काढायचा आहे, त्यात तूप काढायचं आहे. भरपूर लोणी निघालेलं आहे आणि अमूलचं दूध आहे हे, म्हणजे अमूलची दुधाची साय आहे ही. एवढं निघालेलं आहे, बघू शकता खूप निघालेलं आहे. वाटलं नव्हतं एवढं निघेल आणि थोडीशी साय साचलेली होती, तर म्हटलं चला आज तूप करून घेऊ. तर बघू शकता एवढा लोण्याचा गोळा निघालेला आहे. कस एवढं तूप होईल तयार भरपूर, बघू शकता. आता गॅसवर ठेवून देऊ. सगळं पाणी काढून घेतलेलं आहे मी, कमी गॅसवर ठेवल्या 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 वितळत चाललेलं आहे, बघू शकता. आपलं मस्त अमूलच्या म्हशीच्या दुधाचं साय काढली होती, फक्त दहा दिवस साय काढली आणि एवढं झालेलं आहे. आणि लोण्याचा गोळा पण भरपूर निघाला.
बघू किती तूप निघतं. तर इथे तूप आता तयार होईलच आपलं लवकर. हा फेस गेला ना तर होईल लवकर तूप. आणि इथे आपली ताक पण एवढं आहे, एकदम जाड ताक आहे, बघू शकता. त्याची कढी पण करू शकतो. तर मस्त फ्रीजमध्ये ठेवून देईल, कढी वगैरे करेल. आणि इथे आपलं तूप चमच ठेवते म्हणजे वरती येणार नाही. मस्त घरचं गावरान तूप. तर इथे गरम पाणी केलं मी मिक्सरचं भांडं मध्ये टाकायला. तर इथे ताक आहे, ताक मी ना फ्रीजमध्ये ठेवून देईल. आणि इथे तूप पण होतंय छानपैकी. तर याच्यामध्ये तूप काढून ठेवून गाळेल. तर मस्त तूप होईल थोडे दिवस तरी खाण्यासाठी. मी तर जास्त खात नाही, पण शिरा मला खूप आवडतो. शिरा वगैरे करण्यासाठी किंवा मग गाजरचा हलवा करण्यासाठी मस्त इथे तूप होतंय. आणि आता गाजर पण भरपूर येत आहे, तर तूप जास्त असलं की खूप छान लागतो गाजरचा हलवा. तर इथे होईलच आता थोडं, दोन तीन पाच मिनिटांनी होईल बहुतेक.
तर असं दहा दहा दिवस साय काढून मी करत जाईल. आता आता कळलं की मिक्सरच्या भांड्यात मी कधी केलं नव्हतं, मी फूड प्रोसेसरमध्ये केलेलं ह्या. तर इतकं मोठं म्हणजे खूप साय साचून जायची तेव्हा मी करायची, पण जास्त साय साचली ना तर बुरशी वगैरे लागते साईला कधी कधी. त्याच्यामुळे मग मी म्हटलं ठरवलं आता दहा दिवसांनी लगेच करून टाकायचं आणि मिक्सरच्या भांड्यात पटकन होऊन जातं त्याच्यामुळे. आणि जे तूप करतो ना त्याच्या खालचं उरतं ना, जे काय म्हणतात त्याला, काय मला आठवत नाही काय नाव आहे त्याचं, ते इतकं छान लागतं. माझी मम्मी द्यायची, त्यात साखर टाकून पोळी चुरून द्यायची, मस्त इतकं भारी लागायचं ना. तर आता पण मी साखर टाकून खाणार, पोळी तर नाहीये पण साखर टाकून खाणार, खूप छान लागतं. I think की ते झालेलं आहे तूप तयार. गॅस ऑफ करू. तर इथे ओतून घेते आता तूप, बघू शकता एवढं तूप पडतंय. वाव, भरपूर सारं तूप झालेलं आहे. मला वाटलं नव्हतं एवढं होईल. आणि त्याचं खालचं काय म्हणतात ते एकदम थोडंसं निघालंय, बघू शकता एवढंच निघालेलं आहे. आणि पातेल्याला पण लागलेलं नाहीये काहीच, बघू शकता. म्हणजे आपलं तूप एकदम परफेक्ट झालं होतं, त्याला काहीच लागलेलं नाही जास्त.
इथे बघू शकता आपलं तूप एवढं मस्त गावरान म्हशीचं तूप झालेलं आहे. आतपाव झालेलं आहे बहुतेक, एवढं बघू शकता. आता थंड झालं ना मस्त मी बरणीत भरून ठेवणार. आणि इथं ना एवढंच निघालेलं आहे यातलं खालचं एवढं, त्यात साखर टाकून मस्त खायला छान वाटेल, बघू शकता. आणि ते तूप आणि पितळाच्या भांड्यात खूप छान तूप होतं तयार, तुम्ही बघितलं असेल. काही चिटकलेलं नाही खाली, एकदम नितळ निघालेलं आहे, बघू शकता. काही चिटकलेलं नाही, काहीच नाही, भारी निघालं. तर असं तूप झालेलं आहे. कसं वाटलं ते नक्की सांगा. तर चला विहानला दाखवते. विहान, ए विहान, हे बघ इकडे, हे बघ तूप तयार केलं बघ, तूप आहे तूप. वास घे, कसं आहे?
भारी आहे. ते त्या ते
हा? तूप पोळी खाशील ना, तुला आवडतं तूप पोळी?
हा.
आणि इथे मी साखर टाकली त्याचे तुपाच्या एवढ्या याच्यात. खाऊ आता, इतकं भारी लागतंय ना खरंच. तर अशीच मम्मी करायची माझी, असं निघाली ना सगळ्यांना आम्हाला चारही बहिणींना वाटून द्यायची छोट्या छोट्या वाट्यांमध्ये, किंवा त्याच्यामध्ये पोळी मिक्स करायची आणि चारींना द्यायची आम्हाला. भारी. आणि पहिले माझी मम्मी कशी रवीने करायची तूप, तेव्हा मिक्सरमध्ये वगैरे काय नाही करायची, रवी घेऊन खूप खूप वेळ करायची आणि त्या पातेला भरभर साय साचून घ्यायची. आता इझी झाले, आता मिक्सरमध्ये पटकन होऊन जातं. तर बाहेर गेलो होतो आणि इथे तेच भाज्या आणल्या, भाज्या निवडून ठेवल्या. आणि आपलं तूप पण बघू शकता असं झालेलं आहे याच्यामध्ये, मस्त छान व्हाईट व्हाईट असं आपलं म्हशीचं तूप बघू शकता. त्याच्यात काढून ठेवलं, याला ब्रश होता पण ब्रश काढून ठेवला मी, आणि याच्यात ठेवलं हे काचेचं आहे. तर मस्त याच्यात झालेलं आहे आपलं तूप, तुम्ही बघितलं असेल. तर इथे मस्त, तर अजून मी साई काढायला सुरुवात केली आहे. इथे दूध आणलंय तर साई काढून ठेवते मी. आणि इथे मी भाज्या आणल्या होत्या, तांदुळक्याची भाजी आहे, माठाची का तांदुळक्याची आहे. नंतर पालक आहे ती निवडून ठेवली, आणि याच्यात कोथिंबीर आहे. तर ह्या तीन भाज्या निवडून ठेवल्या. आणि हो, मला ना गाळण्या, चहाची गाळणी दोनच होत्या माझ्याकडे, अजून दोन एक्स्ट्रा आणल्या. तर कसं कधी कधी घासायला असतात मग घेता येत नाही, तर त्याच्यामुळे मी एक वेगळ्या प्रकारची आणलेली बघू शकता. त्याला असं हे कॅप होती त्याची, कॅप काढून ठेवली तर चालते.
तर अशी आहे आणि हे उघडतं सुद्धा हे क्लीन करायचं असेल तर. तर अशी जाळी आहे, म्हणजे जेव्हा जुन्या पद्धतीच्या होत्या ना तशा सेम आणलेल्या आहे.
Mama,
आणि हो थांब,
no one dies.
आणि असं परत लावून घ्यायची. तर बघू शकता अशी. नको कियारा इकडे. तर अशी आहे एक आणि आणि एक आपली सिंपल अशी. तरी ही ऐंशी रुपयाला एवढी एवढी भेटली आणि ही हंड्रेड रुपीजला भेटली. तर अशा दोन गाळण्या आलेल्या चहाच्या, तर त्या डिशवॉशरला लावून दिला आता मी. आणि इथे ना काय म्हणता ट्रॅव्हलिंग नाईफ आणलेला आहे, तर गाडीमध्ये ठेवण्यासाठी एक. आणि हे विहानसाठी कॉन्सेट आणला, मला आवडला होता म्हणून मग मी आणला. तुम्हाला दाखवते कसा आहे. तर असा शर्ट आहे, बघू शकता, असा शर्ट आणि पॅन्ट. विहानला तर घालायला लावते आणि बघे बघू कसा दिसतो त्याला. तर अशी पॅन्ट इकडे विहान, तुला येईल का दाखव बरं, बघू दे इकडे. हा येईल, घालून दाखव बरं, जा तिकडे घालून दाखव मला.
I
तर आवडला होता मला, असंच दिसला तर मग मी घेऊन आली. आणि ते स्वयंपाक झालेला आहे, मस्त वरण भात भाजी पोळी केलेली आहे. आणि आता ह्या भाज्या ठेवून देते. आणि तर इथे विहानला घातलेला आहे, बघू शकता असा दिसतो, एकदम छान कलर आहे. पॅन्ट येईल थोडे दिवस, पण शर्ट खूप दिवस येईल, कारण शर्ट थोडा मोठा आहे ना, छान आहे ना, मोठा नाही म्हणजे बरोबर आहे, एकदम भारी दिसतो.
Ha. Ha.
तर असे गोव्याला वगैरे कुठे फिरायला ट्रॅव्हलिंगला खूप सोपे असतात हे ड्रेस, म्हणजे तसेच त्याला घेऊन जातात. आम्ही जेव्हा जाऊ ना फिरायला कुठे, तर त्याला असे दोन तीन ड्रेस घेऊन देऊ, मस्त पातळ आणि गरम पण होत नाही आणि ट्रॅव्हलिंगला छान असतात.
That was nice.
तर दाखव, भारी दिसतो,
Hmm.
हँडसम आहे, हँडसम बॉय आहे मेरा. तर बघू शकता आमचा विहान, काढून ठेव क्लासला त्याला. असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. तर विहानाची चालली गर्दी आणि उद्या स्कूल, डब्याची तयारी आधीच तुम्हाला माहिती, मी आधीच प्रिपरेशन करून ठेवते. तर लसूण वगैरे आता सोलून ठेवणार आहे. लसूण पण मी आणला, तर मला लसूण ना फक्त पन्नास रुपये पाव किलोने भेटला, गावठी लसूण बघू शकता असा. तर पन्नास रुपये पाव मी अर्धा किलो घेऊन आलेली आहे, खूप स्वस्त भेटला, एक आजीकडे भेटला होता. तर तेच मस्त लसूण भेटलेला आहे मला. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. भा तूप केलं आज मी आणि म्हटलं चला तूप करून घेऊ आणि पटकन इझी एकदम लवकर झालं. तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला पण दाखवलं. आणि इथे त्यानंतर बाहेर गेलो, भाज्या घेऊन आली, लसूण घेऊन आली. लसूण पण मला मस्त भेटलेला आहे, गुलाबी गुलाबी लसूण एकदम स्वस्त भेटलेला आहे. तर कसं वाटलं पूर्ण ब्लॉग नक्की सांगा. व्हिडिओ इथे सेंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.